अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
स्वराज्याकडे भोपाळगडच्या प्रसंगाने छत्रपती संभाजीराजे खूपच दुःखी झाले होते आणि आता तर औरंगजेबाने दिलेर खान छत्रपती संभाजीराजांच्या बाबतीत कडक भूमिका घेत नाही हे लक्षात घेऊन औरंगाबादवरून खास 5000ची फौज छत्रपती संभाजीराजांना कैद करण्यासाठी दिलेर खानाच्या छावणीकडे पाठवून दिली. दिलेर खान स्वतः छत्रपती संभाजीराजांना कैद करीत नव्हता ही गोष्ट खूपच संशय निर्माण करणारी आहे. परंतु आज ना उद्या औरंगजेबाच्या दबावामुळे छत्रपती संभाजीराजांना कैद व्हावे लागणार होते आणि छत्रपती संभाजीराजांच्या जीवित रक्षणासाठी कायम सावध असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना याची वेळेत खबर मिळाली व त्यांनी ती खबर ताबडतोब छत्रपती संभाजीराजांना पोहोचवली. त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्याची जाणीव करून दिली. आता दिलेर खानाच्या छावणीतून बाहेर पडण्याची योग्य वेळ आल्याचे संकेत दिले. आपल्या पुढील हालचालीची चाहूल छत्रपती संभाजी राजाला लागली असावी अशी राहून राहून दिलेर खानाला शंका येत होती आणि त्यामुळेच त्याने तशी व्यूहरचना करून भरारी घेण्याच्या तयारीत असणाऱ्या गरुडाचे पंख कापण्याचा प्रयत्न सुरू केला होता. छत्रपती संभाजी राजांसोबत आलेल्या 200 मराठ्यांची फारकत केली होती. त्यांच्या जवळची घोडी काढून घेऊन जप्त करण्यात आली होती व त्यांना बंदिवान बनवले गेले होते. छत्रपती संभाजीराजांच्या पलायनास मदत करू शकणारे सारे वीर बंदिस्त केले गेले होते. दिलेर खानाच्या या हालचालींचा एव्हाना छत्रपती शिवाजीराजांना अंदाज आला होता. त्यामुळे एक गुप्तहेर रायगडावरून लपत छपत नाना सोंगे घेत ताबडतोब छत्रपती संभाजी राजांना भेटून आला होता. राजांचे पत्र युवराजांच्या स्वाधीन केले. युवराजांच्या जीवाला धोका असल्याचे व त्यांनी लवकरात लवकर माघारी यावे असा त्यात उल्लेख होता. शिवाय हे काम थोडे अवघड होते हे छत्रपती शिवाजी महाराज जाणून असल्याने त्यांनी तसे विजापूरकरांनाही सावध करून छत्रपती संभाजीराजांना वेळ पडल्यास मदत करण्याचे कळवले होते. शिवाय हंबीरराव मोहितेही छत्रपती संभाजीराजांच्या मदतीसाठी अथणी व जवळपासच्या जंगलात गुप्तपणे सैनिक पाठवून तयारीत होते. कोणत्याही प्रकारे आता दैवाचे उलटे पडलेले फासे सरळ करायचे होते.
राजपुत्राला मगरीच्या जबड्यातून सुरक्षितपणे बाहेर काढायचे होते आणि पक्की खबर मिळाली. कवी कलश व ज्योत्याजी केसरकरांचा गुप्त खलिता राजांना पोहोचला. राजांच्या जीवाला धोका असल्याची वार्ता मिरज व रहिमतपूरच्या ठाण्यावर पोहोचली होती. राजे, आपणास केव्हाही कैद होऊ शकते, म्हणून तातडी करा, भरारी घ्या. पुढे 2-3 दिवसांनी बहादूरगडावरून एका विश्वासू मनुष्याचा गुप्त खलिता राजांना पोहोचला. खान मिया खान याने पाठवला होता तो खलिता. आपणास कैद करण्याचा बादशहाने आदेश सोडला आहे व त्याप्रमाणे आपणास येत्या 2 ते 4 दिवसात कैद करण्यासाठी औरंगाबादहून 5000चे शाही पथक रवाना होत आहे. तरी ताबडतोब दिलेर खानाच्या तावडीतून निसटण्याचा बेत आखावा. एवढ्या सगळ्या जणांचे खलिते छत्रपती संभाजीराजांना पोहोचले. याचाच अर्थ असा होता की छत्रपती संभाजीराजावर स्वतः छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे अनेक यार दोस्त मंडळींचे लक्ष होते. त्यांच्या बाबतीत ते जागरूक होते. त्यामुळे कोणालाही न कळविता छत्रपती संभाजीराजे मोगलांना सामील झाले असे म्हणावयास वाव मिळणे अवघड जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची ती योजनाबद्ध रणनीती असावी असेच या सर्व लोकांनी एकाच वेळी पाठवलेल्या पत्रावरून वाटते. आता तेथून फरार होण्याची वेळ आली होती. आग्र्यात जशा बादशहाच्या हातावर तुरी दिल्या होत्या त्याचप्रमाणे आता दिलेर खानालाही चकवायचे होते. छत्रपती संभाजीराजे संधी शोधत होते. उशीर करणे परवडणारे नव्हते. येत्या 2-4 दिवसात हालचाली करणे आवश्यक होते, अन्यथा मगरीच्या पोटातच शिवपुत्राचा अंत होणार होता. स्वराज्याच्या मंदिराचा कळस हरवणार होता. म्हणूनच सर्वांनी चहूबाजूंनी नेटाने प्रयत्न चालवले होते. प्रयत्न शेवटच्या टप्प्यात आले होते. फक्त अंमलबजावणीचीच काय ती देर होती.